राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे पीएम किसान योजनेत मोठा बदल, आता फक्त पत्नीलाच मिळणार पैसे. शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्रातील मोदी सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येतात. दोन हजार रुपयाचा एकूण तीन हप्ते हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. काय आहे नवीन बदल? यापूर्वी जर पती आणि पत्नी या दोघांच्या नावावर जमीन असेल तर दोघांनाही I P M किसान योजनेचे पैसे मिळत होते. मात्र आता नव्या नियमानुसार पती आणि पत्नीच्या नावावर शेती असेल तर केवळ पत्नीलाच मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी पतीला पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार नाहीत. राज्यातील अशा साठ हजारांहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना वीसवा हप्ता देण्यात आलेला नसल्याचे उघड झाले आहे. कुटुंबाच्या व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील मुलांनाच हा हप्ता लागू. मात्र काही कुटुंबांनी पती व पत्नी या दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्या नावावर जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला जात आहे तर पत्नीचा सुरू ठेवला जात आहे. राज्यात पुन्हा पावसाचा तांडव, या जिल्ह्यांना येणार येलो अलर्ट. यंदा महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. संपूर्ण शेत पाण्याखाली गेल्याने उभं पीक वाहून गेले आहे. पावसाचा हा जोर अजूनही कायम असून आज पुन्हा एकदा मराठवाड्यात काही ठिकाणी वरुणराजा विजांच्या कडकडाटासह बरसणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना दिला आहे येलो अलर्ट? बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र आहे असून परिणामी राज्यात पुढील तीन दिवसात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यातील बीड, धाराशिव जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात विजांच्या कडकडाटासहित पावसाची शक्यता आहे. या संपूर्ण भागात हवामान विभागा. महाराष्ट्रात अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांची आत्महत्या, धक्कादायक आकडेवारी, खळबळ. महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येबाबत अत्यंत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. मागील आठ महिन्यात मराठवाडा आणि विदर्भातील तब्बल अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं आहे. ज्या शेतकऱ्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हटलं जातं, तो शेतकरी उन्हातान्हात राबराब राबतो आणि साऱ्या जगाला अन्न पुरवतो, त्याच शेतकऱ्यावर आत्महत्येचा करण्याची वेळ येत असल्याने सरकार नक्की करतंय तरी काय असा प्रश्न मनात आल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे सरकार मोठमोठ्या योजनेच्या घोषणा करत असताना आणि आपण अनेक कामे केल्याचा बडेजाव करत असताना शेतकऱ्यांची आत्महत्येचा का रोखू शकत नाही ही सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सहाशे एकोणनव्वद कोटी मंजूर. राज्यात यंदा अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडला. अनेक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस धो धो कोसळला. पावसाच्या या हाहाकारामुळे ठिकठिकाणी महापुराच्या घटना घडल्या. तर खरा फटका बसला तो म्हणजे शेतकऱ्यांना. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं उभं पीक पाण्याखाली गेलं. शेतात एखाद्या तलावाचं रूप आलं. उभं पीक पाण्यात वाहून गेल्याने बळीराजा मोठ्या संकटात सापडला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईचे पैसे मंजूर केले आहेत. जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी सहाशे एकोणनव्वद कोटी बावन्न लाख एकसष्ट हजार रुपयांचा निधी शासनाने मान्यता दिली. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांनी याबाबत माहिती दिली आहे.